Good night. तिकडे बघ. Good night. अरे शर्माने की बात नहीं, शादी नहीं हो रही किसी की. नाही का? मनीषच्या घरी पण दबंगिरी चालू आहे मस्त गाईज. म्हणजे मंदिरात ती काही जुनीवाली आहे ना डिझाईन आहे. हे गाईज, तर welcome to my new vlog guys. रोज सकाळी सकाळी आहे ना माझं एक काम आहे, ते रोज मी विसरतो, काय माहिती आहे. हे बघा, ही गोळी आहे, दिसली का? रोज मला आहे ना एक गोळी घ्यावं लागते सकाळी नाश्ता केल्यानंतर नाही का. आणि रोज मी काय सीन होऊन जातो माहिती का माझ्यासोबत, घराच्या बाहेर जातो, कुलूप लावतो, त्यानंतर आठवतं अरे गोळी राहिली, परत मध्ये येतो. आता घेतलीच आहे गोळी आपण, ती पण अटकली वाटतं. हम्म. सो गाईस, तर चला आता निघू आपण. आता जायचं आपल्याला आपल्या गोडाऊनला. गाईस, तर आपण आहे ना काही फायर एक्सटिंग्विशर आहे ते आपण एकदम नवीन नवरीवाणी बनवले आहे ना का. हे बघा, दिसले का? हे सी you to आणि ए बी सी, हे काय थोडंफार स्टिकर आहे, हे ठीक आहे, निघत राहतं नाही, काही विषय नाही. तर गाईज आता हे आपल्याला जायचं आहे ज्योतिष स्ट्रक्चरला जायला, आणि त्यानंतर एका कंपनीच्या आपल्याला काही फायर एक्सटिंग्विशर पण चेकिंग करायचे आणि आपलं पर्सनली काही काम आहे, त्याच्यामधले काही दोन सी you to आहे छोटे दोन किलोचे, तर ते सी you to पण आपल्याला तिथं रिफिल करायला द्यायचे नाशिक ऑक्सिजनला, म्हणजे लगेच रिफिल करून आणायचे आपल्याला काही करून नाही का. तर चला गाईज, आता हे सगळे लोड करू. गाईज, ठाकूरनी दोन कामं वाढून दिले आपल्या आता, म्हणजे आपल्याला आता जायचंय दोरक्याला पहिले. एक काशीनाथ मंगल कार्यालय म्हणून लॉन्स आहे, त्या लॉन्सचे दोन फायर एक्सटिंग्विशर उचलायचे आणि त्यानंतर गाईज परत एक हॉस्पिटलमध्ये जायचंय, तिथले पण दोन फायर एक्स नाही दोन नाही तिथले चार फायर एक्सटिंग्विशर उचलायचे आपल्याला. तर चला सर्वात पहिले इथलेच कामं करून मग त्यानंतर जाऊ आपण आपल्या दुसऱ्या लोकेशनला म्हणजे सातपूरला. गाईज, लॉन्सचं जे नाव आहे ते लॉन्सचं नाव नाही सांगितलं, भलतंच नाव सांगितलं होतं. तर आता इथून आपल्याला आहे ना फायर एक्सटिंग्विशर उचलायचे. हा लॉन्स आहे तो माळी समाज मंगल कार्यालय म्हणून. तर चला इथले फायर एक्सटिंग्विशर घेऊन टाकू दोन. गाईज, तर आपण आलेलो आता हॉस्पिटलला आणि हे आहे हॉस्पिटलची लिफ्ट, एकदम खतरनाक. चला आता जाऊ तिथं, बोलून घेऊ फायर एक्सटिंग्विशरचं आणि मग येतील ठाकूर. <laughs> ते आपण आता आलेलो आहे ज्योती स्ट्रक्चरला आणि इथले पण सिलेंडरची डिलिव्हरी केलेली आहे. बघा किती माहिती, एक दोन तीन चार आणि पाच. म्हणजे सकाळी जे आपण फायर एक्सटिंग्विशर दाखवले होते ना गाईज तुम्हाला, ते जे नवरी आणि नवीन नवीन केले आपण तेच. गाईज आता आपण कुठं आलेलो आहे माहिती का? आता आपण आलेलो आहे I T कंपनीमध्ये हे बघा, ही I T company हे दिसतंय तुम्हाला काचेची बिल्डिंग ही, त्यानंतर इकडं पण आहे. तर ॲक्च्युली माझ्या हिशोबाने मध्ये तर मोबाईल तर अलाउड नसेल नक्कीच, कारण मोबाईल अलाउड नाही करते आय टीमध्ये, कारण बऱ्याचशा पर्सनल गोष्टी राहत्या सगळ्यांच्या, बँकिंगच्या वगैरे काय असेल ते असेल नाही का. तर काहीच वाटत नाही मध्ये व्हिडिओ काढून देतील, बट तरी थोडंसं ट्राय करू, भेटलं काढायला तर ठीक, नाही भेटला तर काहीच सांगू शकत नाही. तर चला काहीच आता जातो मध्ये, तिथं आपल्याला फायर एक्सटिंग्विशर चेकिंग करायची. आपलं I T कंपनीमधलं काम झालेलं आहे गाईज, आणि आता आपण चाललेलो आहे अंबडला. बट जाण्याचं काम असं आहे का नेमकं एक एमर्जन्सीमध्ये एक छोटीशी ट्रेनिंग द्यायची त्यांना, तेवढी ट्रेनिंग देऊ आणि मग निघू आपण आपल्या गोडाऊनच्या प्रवासाला. आज तर गोडाऊनला काही काम करणार नाही, कारण ऑलरेडी आता साडेतीन वाजून गेले आणि आपल्याला चार वाजता ट्रेनिंग आहे. घरी जाता आता पाच किंवा सहा वाजतील आणि त्याच्यात आपल्या गोडाऊनला पूर्ण अंधार पडून जाईल नाही का तिथं. अंधार पडल्यामुळं मग काय आपल्याला काम करता येणार नाही, कारण लाईन लाईटच नाही आपल्या गोडाऊन मध्ये. त्याच्यामुळे आता कोण कोण पुढे येते, कोण कोण आगे आ रहा है फायर एक्सटिंग्विशर यूज करने के लिए? अरे शर्माने की बात नहीं, शादी नहीं हो रही किसी की. ऐसा छोड़ना नहीं, समझा क्या होता है अभी. हाँ, और कौन कौन है, आ जाओ. प्लीज जस्ट नाव आपण आत्ताशी आता आपल्या गोडाऊनला पोचलेलो आहे आणि एवढे सारे फायर एक्सटिंग्विशर घेऊन आलेलो आहे बघा, हे सगळे आत्ता घेऊन आलेलो आहे. एवढा जाम झालेला आहे ना. आणि गाईज सकाळपासून जेवण खावण काहीच करेल नाही, बट आता आपली काहीच कॅपॅसिटी नाही काहीच फायर एक्सटिंग्विशर रिफिलिंग करण्याची. तर गाईज आता आपण निघू आपल्या घरच्या प्रवासाला डायरेक्ट, म्हणजे बसंतीमधून सगळे अनलोड वगैरे केलेले आहे. हम्म? म्हणजे हे वाले नाही आणले, हे नाही हे नाही आणले आपण, हे तर पहिलेच दिलेले होते काल रात्री. हे वाले फायर एक्सटिंग्विशर जे आहे हे आत्ता आपण घेऊन आलेले. तर चला निघू आता घरी. गाईज घरी येऊन औषध घेतलं, म्हणजे घरी आलो होतो साडेपाचला आणि आता साडेसहाला जेवण करायला बसलो, म्हणजे एक तास झाला नाही की जेवण करून ये बघ. आत्तापर्यंत चार पाच भाकरी खाल्ले, आता भात खातो, जाम भूक लागली कारण दिवसभर काहीच खाल्लेलं नव्हतं म्हणून. चला गाईज आता जेवण करून घेतो एकदम पोट भरून, मग त्यानंतर आपल्याला दबंग थ्री पिक्चर बघायचा आहे आज. एक नंबर आहे वाटतं बरं का पण. हा.
So guys, finally आपला दबंग थ्री पिक्चर बघून झालेला आहे आणि एक नंबर पिक्चर आहे गाईज. तुम्ही पण मस्त आहे ना तो पिक्चर बघा एकदा. तो कशावर आहे माहिती आहे का? ॲक्च्युली सिनेमा म्हणून ॲप आहे, त्याच्यावर दबंग थ्री जर तुम्ही सर्च केलं तर लगेच पिक्चर येईल तो. दबंग थ्री खतरनाक आहे गाईज, एक नंबर. काही जेवण करून मस्त आलो होतो आणि त्याच्यात दबंग पिक्चर बघितला आणि इकडं मनीषच्या घरी आलो होतो नाही का. मनीषच्या घरी पण दबंगिरी चालू आहे मस्त गाईज. म्हणजे मंदिरात ती काही जुनीवाली आहे ना डिझाईन आहे, तर आपला एक कलाकार भाऊ आहे, तो आता ही सगळी डिझाईन काढतोय बघा. ऑलरेडी अर्धी डिझाईन काढली, त्याचीच निशाणी नाही का. आणि इकडची पूर्ण काढून झालेली आहे बघा, पूर्ण डिझाईन पडलेली आहे. आता याला डायरेक्ट पूर्ण गोल्डन कलर येणार आहे वाटतं I think. काय रे, गोल्डन ही आने वाला आहे ना? हा, गोल्डन कलर कलर जो आहे तो पूर्ण येणार आहे. आणि भाऊ एकदम मनापासून काम करतोय, देवाचं काम आहे त्याच्यामुळं नाही. <laughs> काहीच मंदिराचं जे काही काम होतं ते काम पूर्ण तर झालं नाही, थोडंफार काम राहिलेलं आहे, कारण त्याचे पूर्ण बोटं बिटं साडले होते. तुमचा होतो फक्त तिथे जाऊन उभा राहिलेला होता. तर आता तो पण गेला आहे घरी झोपायला, म्हणजे जेवण करून झोपणार आहे. आणि आपण पण आता आलेलो आहे आपल्या आपल्या घरी आणि जे हरी मस्त झोपायला. आणि त्याच्यात आपल्या शेजारी आपण कोण झोपतो माहिती आहे का रोज? हे बघा, तू झोपती नाही की? आणि गाईज फिक्स बरं का, हे बघा माझं डोकं इकडं राहतं आणि ही ह्या कोपऱ्यालाच झोपती रोज. तर चला गाईज, तिचा पण झोपायचा टाईम झाला आहे आमच्या हिक्कीचा, आणि तुम्ही पण तुमच्या तुमच्या घरी जाऊन झोपा. चला बाय, गुड नाईट, जय महाकाल. ए गुड नाईट कर त्यांना. हां, good night, good night, good night. तिकडे बघ, गुड नाईट.